ड्रॉप करून आपण डिसेंबर महिन्यात एक प्रोग्राम करणार आहोत. त्या प्रोग्रामची घोषणा इथे होणार आहे. त्याचबरोबर पंचवीस वर्ष सेंट अँथनीला पूर्ण झालेली आहेत आणि त्या अनुषंगाने ह्या वर्षभरात आपण विविध कार्यक्रम घेतलेले आहेत आणि त्या कार्यक्रमांचाच एक भाग आणि एक मोठा असा प्रोग्राम बदलापुरात सगळ्यात पहिल्यांदा सेंट अँथनी शाळेतच होणार आहे तो. आणि मी आता मॅडमला विनंती करेन की त्यांनी बॅनर ड्रॉप करायचा आहे. आपण बदलापुरात पहिल्यांदाच पस्तीसाव्या ज्युनियर नॅशनल थ्रोबॉल चॅम्पियनशिपचं आयोजन सेंट अँथनी शाळेच्या वतीने करणार आहोत. जवळपास पंचवीस राज्यातून इथे संघ खेळायला येणार आहेत आणि आपापलं कौशल्य दाखवणार आहेत. आज ह्या स्पर्धेचा ऑफिशियली आपण अनाउन्समेंट केलेली आहे. मी सर्व ऍडमिन टीमला सांगेल की त्यांनी स्टेजच्या समोर स्थानपन्न व्हायचे आणि Jaswant sir, Sheetal madam, Shrikant sir आणि आमच्या एस्तर मॅडम, प्राची मॅडम यांना विनंती करेल की त्यांनी स्टेजवरच स्थानपन्न व्हायचे.
Good evening, everyone. Uh, welcome to Saint Anthony's School, and uh, we are very happy and glad that uh, we are hosting, we are the hosting partners for the National Throwball Championship this year, two thousand twenty-five. Uh, last year at Indore, we had an amazing journey when we saw the event being organized there and uh, felt that we should have it in our school where our children uh, get an opportunity uh, nearby and uh, participate in the event. Uh, very happy that uh, this journey has actually given Saint Anthony's a platform to prepare the court, the turf, the upcoming turf for the National Throwball Championship, because it's a national event, so a huge four thousand square feet of uh, uh, space is being made up, and even that will be inaugurated before the nationals begin. So we are all excited and we take the entire responsibility of all the children coming for this nationals event. Also, uh, we, we in Maharashtra, we feel that we are prepared for all the players coming around the nation to be welcomed, and may the best uh, sports team win. So thank you uh, for giving us the opportunity. I would really like to thank Sani sir, who actually believed in us that we can host in Maharashtra. There was a lot of queue uh, who were actually all the states were waiting that this championship, the thirty-fifth championship, to be held in their states. But Sani sir actually believed in us and uh, he gave us an opportunity, and his belief is actually helping us to create a sports infrastructure for our students and uh, for the society of Badlapur. So thank you very much.
Thank you madam. इसके बाद में आज हमारे बीच में Shrikant ji Das Gupta, throwball federation of India K referee board के चेयरपर्सन जो है वो हमारे बीच में है। तो मैं उनसे नम्र निवेदन करूंगा कि वो आए हैं। आज सुबह से हम लोग सारे फैसिलिटीज देख रहे हैं, टूर्नामेंट कैसे ऑर्गेनाइज होने वाला है, उसका प्रोग्राम कैसे होने वाला है, प्रोग्राम फ्लो कैसा था, इसके बारे में हम लोगों ने काफी चर्चा की है। तो मैं श्रीकांत जी से निवेदन करूंगा कि वो उनका जो ऑब्जर्वेशन है उसके बारे में बताए और टूर्नामेंट का फॉर्मेट कैसे होने वाला है, कितने स्टेट से टीम्स आने वाले हैं, उसके बारे में जानकारी दे।
हेलो, सबसे पहले आप सभी को गुड इवनिंग। मेरा नाम श्रीकांत है, मैं छत्तीसगढ़ स्टेट से बिलोंग करता हूं और Throwball Federation of India referee board का चेयरपर्सन। मैं आज थ्रोबॉल से लगभग पच्चीस सालों से जुड़ा हुआ हूं। मैंने कई स्टेट्स में नेशनल्स हम जाते हैं, वहां की तैयारियां देखते हैं और कुछ ऐसा भी होता है कि स्टेट पे वहां पे क्या फैसिलिटीज अवेलेबल है वो अपना बेस्ट करते हैं। उसमें कुछ राज्यों को परेशानी होती है, किसी को अच्छा लगता है। ये हम कई प्रकार के सबके व्यूज देखते हैं, सभी स्टेट से प्लेयर्स आते हैं, कोचेस, मैनेजर, सबके व्यूज होते हैं। अभी दिसंबर में थर्टी फिफ्थ जूनियर नेशनल, ये जो कि महाराष्ट्र में पहली बार होने वाला है, तो ये एक बहुत बड़ा टास्क भी था कि फर्स्ट टाइम जो करता है वो थोड़ा तो नर्वस रहता है कि पहली बार में हमें बेस्ट करना है। और राहुल सर बहुत सीनियर भी हैं, तो इन्होंने बोला, बोले नहीं सर एक बार आप आइए, हमने जो किया है आप उसको एक बार विजिट कीजिए। तो मैं जब आया, मुझे ये भी जानकारी मिली, तो पहले मैं बधाई देना चाहता हूं कि स्कूल के पच्चीस साल भी पूरे हो रहे हैं सेंट एंथोनी स्कूल के, तो उसके लिए कॉन्ग्रेचुलेशन इनको। सबसे अच्छी चीज जो मुझे यहां लगी, यहाँ का एनवायरनमेंट। मैं ये बात नहीं कर रहा कि गर्मी है ठंड है, उसकी बात नहीं कर रहा, एनवायरनमेंट। हम जब अभी मैं मैडम से भी कह रहा था, हम सड़क पर घूम रहे थे तो वैसा कहीं नहीं लगा जैसे कहीं अदर स्टेट्स में जाते हैं एक फील होता है। बहुत फ्री एकदम एनवायरनमेंट था, अच्छा लगा।
स्कूल में जो टर्फ ग्राउंड बन रहा है, ये भी एक फर्स्ट एक्सपीरियंस होगा थ्रोबॉल के प्लेयर्स के लिए। वो इंडोर कोर्ट में खेल चुके हैं, वुडन, सीमेंटेड, मड, तो सब में खेल चुके हैं, रेड सॉइल, ब्लैक सॉइल सब में, ग्रास, आर्टिफिशियल ग्रास ये पहली बार होगा। तो उसके लिए भी thanks to Saint Anthony School and Rahul Wani sir कि उन्होंने एक बहुत अच्छी चीज थ्रोबॉल के लिए दी है, है ना, कि एक नया एक्सपीरियंस है थ्रोबॉल के लिए। और ये मैं आपको बता दूं कि लास्ट जूनियर नेशनल्स हमने जो आ, इंदौर में किए थे, उसमें चौबीस बॉयज टीम और अराउंड बाईस गर्ल्स टीम आई थी। उसके बाद, ये पिछले साल की बात है, उसके बाद हमारे साथ दो स्टेट्स और नए जुड़े हैं। उड़ीसा ने हमें ज्वाइन किया है, आ, आसाम भी हुई है। तो हमें इस टूर्नामेंट में जो next thirty fifth senior national जो आपके बदलापुर में होने वाला है, उसमें हमें एक्सपेक्टेशन है girls and boys team from all the state twenty six each, तो छब्बीस राज्यों की टीम यहाँ पे राष्ट्रीय प्रतियोगिता के लिए भाग लेने वाली है। और जैसा कि मुझे आज आ, मैंने बात भी की, मैंने देखा भी, बहुत एक्टिवली पार्टिसिपेट करते हैं पुराने बच्चे भी, आ, मुझे मालूम चला कुछ पेरेंट्स भी हैं, तो और मैंने स्कूल के भी स्टाफ को देखा, तो बहुत एक्टिवली यहाँ पे जो पार्टिसिपेट कर रहे हैं, मुझे उम्मीद है कि ये टूर्नामेंट एक माइलस्टोन होगा। Thank you, thank you so much.
Thank you sir. मैं श्रीकांत सर से निवेदन करूंगा कि इस टूर्नामेंट में जो मैस्कट है वो मैस्कट का वो रिवील करें और सभी के उसी के साथ उन्हीं के साथ साथ स्टेज पर बैठे सारे डिग्निटरीज को मैं रिक्वेस्ट करूंगा कि वो भी श्रीकांत सर को ज्वाइन करें. प्रत्येक स्पर्धेसाठी प्रत्येक स्पर्धेमध्ये आपण बघत असतो एक मॅस्कट असतं, एक प्राणी असतो किंवा एक पक्षी असतो आणि तो मॅस्कटच्या रूपात असतो. तर या पस्तीसाव्या ज्युनियर नॅशनल थ्रोबॉल चॅम्पियनशिपसाठी हा जो मॅस्कट आहे याचं नाव आहे शिकरू, जो महाराष्ट्राचं राज्य प्राणी आपण बोलू शकतो त्याला, इंग्लिशचं नाव स्क्वेरल आहे त्याचं, पण त्याचं त्या प्राण्याला आपण मॅस्कॉट म्हणून आज इथे सगळ्यांसमोर त्याचं उद्घाटन केलेलं आहे. आणि पस्तीसाव्या राष्ट्रीय थ्रोबॉल चॅम्पियनशिपच्या प्रत्येक बॅनरवरती म्हणा किंवा प्रत्येक प्रमोशन करणाऱ्या गोष्टीवरती हा जो मॅस्कट आहे हा तुम्हाला तिथे दिसणार आहे. तर धन्यवाद श्रीकांत सर, आपण स्थानपन्न व्हायचं सगळ्यांनी.
आता इथे अ, पत्रकार बंधू भगिनी उपस्थित आहेत, तर मी त्यांना विनंती करेल की तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर तुम्ही ते मान्यवरांना विचारू शकता.
स्पर्धेसाठी किती संघ येणार आहेत?
हमारे एक्सपेक्टेशंस है मैम कि around twenty six boys team and twenty six girls team.
हाँ, मैं थोड़ा सा इसमें ऐड करना चाहूंगा की अभी ये जो नॅशनल टुर्नामेंट हो रही है, ही जी स्पर्धा होते, ही स्पर्धेमध्ये जे पण संघ इथे सहभागी होणार आहेत त्या त्या संघाचं निवडची चाचणी जी असते, तर त्यांची प्रत्येक राज्यामध्ये प्रत्येक राज्य संघटना आहे आणि ती राज्य संघटना तिथे निवड चाचणी घेणार आहे आणि निवड चाचणी झाल्यानंतर त्या राज्याचा संघ इथे त्या राज्याचं प्रतिनिधित्व करणार आहे. तर अशा प्रकारे ही राष्ट्रीय स्पर्धा आहे ही आणि त्या राज्याची एक ती अधिकृत टीम म्हणून आपल्या इथे येऊन ती खेळणार आहे.
स्पर्धा कुठे पार पडणार आहे?
स्पर्धा सेंट अँथनी कॉन्व्हेंट, सेंट अँथनी हायस्कूलचं जे मैदान आहे त्या मैदानावरती आपण टर्फचं काम सुरू केलेलं आहे. त्या टर्फवरतीच आपण ही स्पर्धा तीन दिवस, पाच, सहा आणि सात डिसेंबर या तीन दिवस आपण इथे घेणार आहोत.
आणि त्याच वेळेला तुम्ही सगळं म्हणजे पारितोषिक वितरण वगैरे त्याच दिवशी होणार आहे सगळं?
So uh, all the prizes, all the gifts, uh, goodie bags and everything. Uh, usually every, after every match, uh, man of the match ची award uh, prizes जातात, ट्रॉफीज जातात. And by the end, uh, finals च्या टायमाला we will be having the rest of all the distribution, prize distribution.
Final कधी असणार आहे? सात तारखेला.
Seven.
कशा प्रकारचं नियोजन आहे पूर्ण स्पर्धेचं?
So um, in that case, नियोजन जे आहे, we are uh, getting this place from uh, Badlapur, uh, uh, Badlapur Corporation is actually helping us. All the politicians, uh, all the leaders, you can say, not, not the politicians, but the leaders of uh, Badlapur are uh, totally participating into this event. कारण बदलापूरमध्ये पहिल्यांदा होत आहे अँड सगळीजण खूप खुश आहेत. Okay, we will be surely sharing their their bites, their thoughts. Actually सगळे सगळेजण बिझी आहेत, निवडणुकी चालू आहेत त्या प्रोसेसमध्ये. So we didn't want them to disturb their calendar, otherwise ते खूप मोठा जमाव झाला असता. So they are extremely excited, every every party, every member, कारण it is not about, it is sports. Sports binds people together. So everyone is coming together. त्यांची खाण्यापिण्याची व्यवस्था, प्लेयर्सची खाण्यापिण्याची व्यवस्था, कोचेस, रेफरीज, त्यांचं stay, everything is been taken care and everyone will be staying in Badlapur. So uh, the centers have been uh, marked, work is in process so that कुठल्याही प्लेयरला कुठल्याही प्रकारचा त्रास नको व्हायला. Okay, so we are taking care of all of that. Also Most of it Saint अँथनीजचे parents also are extremely ready and welcoming. So जेव्हा आम्ही हा थॉट थॉट पेरेंट्स समोर ठेवला होता, they were extremely excited. Some of them also came to us stating it is like a sometimes you feel very cool about it that parents are so participate that madam, पाहिजे तर सांगा, आम्ही आमचे घरामध्ये पण लोकांना इन्व्हाइट करण्याला तयार आहोत, because that is what that kind of energy and synergy जी आहे सेंट अँथनी शाळेमध्ये करंटली आहे for this national event.
Throw बॉलच का? म्हणजे इतर ज्या स्पर्धा आहेत त्या म्हणजे?
आम्ही सेंट अँथनी जी आहे ऑलमोस्ट सेव्हन मेजर गेम्समध्ये पार्टिसिपेट करते अँड सगळ्या गेम्समध्ये इतक्या लवकर कधी नॅशनलचा इव्हेंट भेटत नाही.
ओके. बरोबर.
खूप पेपर वर्क असतात, खूप प्रोसेस असते अँड सगळ्या स्टेट्सच्या सेक्रेटरीज अँड सगळ्यांना त्यांची अप्रुव्हल लागते. आम्ही लिटरली वन इयरतून ट्राय केलं होतं and one year, last year we went to Indore, met Sahani sir and त्यांनी आम्हाला सांगितलं, तुम्हाला आम्ही प्रिपेअर करायला टाइम देतो आणि त्यांनी आज बघितलंय अँड ऑब्व्हियसली करून मग आम्ही हे प्रेस कॉन्फरन्स फायनल केली that when he saw की बाबा हे होऊ शकतं, त्याच्यानंतरच मग आम्ही पुढे आम्हाला त्यांनी परवानगी दिलेली आहे.
okay.
So there is another state also waiting की आता इकडचं नाही झालं तर ते तिथे करतील, पण आम्ही असं वाटत नाही की दॅट महाराष्ट्रातून जाऊ देऊ, इथेच होणार. We are going to do it here.
आणि तुम्ही जसं म्हणालात, निवडणुकांचं वातावरण आहे आणि त्याच वेळेला स्पर्धा आहेत, राष्ट्रीय स्तरावरच्या स्पर्धा आहेत, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कशी उपाययोजना असते?
नॅशनल आपला इव्हेंट आहे, सो आपली जी सगळी मुलं आहेत, वन्स they come, त्यांचा पूर्ण प्रवास and every everything has been meticulously managed. सगळी व्यवस्था केलेली आहे. All the leaders of Badlapur, okay, त्यांनी त्यांचं त्यांची त्यांच्या त्यांच्या टीम्स आम्हाला दिलेले आहेत.
अच्छा.
Okay, so that is like, you know, मी बोलली ना, this event is not only of Saint Anthony's, we are only organizing. This event is of Badlapur because parents, students, म्हणजे तुम्ही आता मागे बघताय ते थ्रोबॉल प्लेयर्स आहेत, त्यांचे पेरेंट्स आहेत, ओके, आमचे अलमनाईज आहेत ज्या या इव्हेंटला करत आहेत.
हं.
तो हा it's not just an event की बाबा we are making money. We are not making money. The only thing is here, it is only sports. So everyone sitting out here is having sports in their blood. So they can do anything for it and everything for it.
काय फी वगैरे आहे का मॅडम? अ, काय अ, ह्याच्यामध्ये एनरोलमेंट वगैरे?
स्पोर्ट्सची जी नॉर्मल फी असते त्यांची ट्रॅव्हलिंगची and things like that, that normal registration fee is there, which is handed over to the National Throwball Committee.
हं. हं, हं, हं. Okay.
Rest of it, whatever we are doing, we are having sponsors. आमचे ऑक्सफर्ड पब्लिकेशन करून स्पॉन्सरर्स आहेत, Many other Spartan and other pub- publications, uh, they have come together.
Okay.
Okay, there is this uh, I T and technology च्या साईडून uh, काही वेंडर्स आहेत जे आमचे स्पॉन्सर्स अँड पार्टनर्स आहेत. So everything is been managed for the players.
Okay. मी आता प्रश्नोत्तरांचं सेशन जर का संपलं, म्हणजे जर का कोणाला काही विचारायचं असेल तर संपलं असं इथे घोषित करतो. आणि जर का कोणाला काही बाईट हवे असतील श्रीकांत सरांचे, कारण की श्रीकांत सरांचे शेड्यूल अतिशय टाईट आहे, त्यांची भिलईची फ्लाईट पण आहे, म्हणजे रायपूरसाठीची फ्लाईट आहे, त्यामुळे त्यांना लगेच आता इथून निघायचं आहे. तर मी मॅडमला विनंती करेल की श्रीकांत सरांचा दिवाळी लगेचच आहे पुढच्या आठवड्यात, तर सेंट अँथनीचं जे कल्चर आहे ते दरवर्षीप्रमाणेच, तर आपण श्रीकांत सरांना एक दिवाळीचा जो बॉक्स आहे, येस गिफ्ट बॉक्स, तो द्यायचा आहे. तर मी मॅडमला विनंती करेल की त्यांनी श्रीकांत सरांना सेंट अँथनीकडून एक छोटीशी भेट द्यायची आहे. त्याचबरोबर आपले सर्व पत्रकार बंधू भगिनी देखील उपस्थित आहेत, तर मी बरोबर आपले बदलापूरचे सुद्धा प्रतिनिधी इथे उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा विनंती की त्यांनी देखील यायचे समोर. त्याचबरोबर ह्या स्पर्धेच्या निमित्ताने इथे जे पण पत्रकार बंधू आलेले आहेत, सगळे पत्रकार बंधू, त्यांचं मी इथे मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर आमच्या शाळेच्या सीईओ मॅडम शीतल मॅडम ह्या देखील इथे वेळात वेळ काढून उपस्थित राहिल्या, मी त्यांचं देखील इथे आभार मानतो. त्याचबरोबर थ्रोबॉल फेडरेशन ऑफ इंडियाकडून ऑब्झर्वर म्हणून आलेले रेफरी बोर्डचे चेअरमन श्रीकांत दासगुप्ता सर देखील इथे उपस्थित राहिलेत. अगदी म्हणजे त्यांनी भिलई पासून रायपूर, रायपूर पासून मुंबई आणि तिथून बदलापूर आणि परत आता तसाच ते प्रवास करणार आहेत, तर त्यांनी तो एका दिवसाचा वेळ आमच्यासाठी काढला, त्याबद्दल मी शाळेकडून, महाराष्ट्र राज्याकडून तुमचे आभार मानतो. त्याचबरोबर आमच्या शाळेचे सीएमओ जसवंत बिडवाई सर हे देखील आज इथे आपल्यात उपस्थित आहेत, मी त्यांचे देखील इथे आभार मानतो. शाळेच्या मुख्याध्यापक एस्तर मॅडम, त्याचबरोबर आमच्या H R M Prachi madam या देखील इथे उपस्थित आहेत. आमच्या शाळेची पूर्ण ऍडमिन टीम इथे उपस्थित आहेत. सर्व महाराष्ट्रातले सर्वच नाही म्हणू शकत, पण ठाणे जिल्ह्यातले आणि मुंबईतले खेळाडू इथे उपस्थित राहिलेले आहेत. बाकीचे खेळाडूंना अंतर जास्त दूर असल्यामुळे ते इथे उपस्थित नाही राहू शकले.
टूर्नामेंट में दो तीन चीजें हम अ, देखते हैं. एक तो क्या है कि सभी राज्यों से जो बच्चे आ रहे हैं उनके रुकने की व्यवस्था क्या है, तो अ, वो नीट एंड क्लीन है कि नहीं.
मतलब एक अरेंजमेंट, कई बार ऐसा होता है कि हम कोई शादी भवन ले लिए, कोई ऐसा ले लिए, जो कि अच्छा नहीं होता। कई राज्यों से आते हैं, अच्छे अच्छे स्कूलों से बच्चे आते हैं, तो मैंने वो देखा, रुकने की व्यवस्था वो अच्छी थी इनकी, है ना। एक कॉम्प्लेक्स मतलब अंदर है, बाउंड्री वॉल के अंदर है, जो सेफ है। और उसके बाद जैसा कि खाने के बारे में बात की है यहाँ पे, तो खाना भी इन्होंने सभी राज्यों को देखते हुए कि वो कि ज्यादा तीखा ना हो, कोई हल्का खाता है कोई, ये हमने देखा। स्कूल में हमने देखा कि बच्चे सुबह से शाम तक यहीं रहेंगे, सोने तो उनको रात को जाना है, लेकिन सुबह शाम तक वो यहाँ रहना है। तो यहाँ पानी की व्यवस्था है, बाथरूम की व्यवस्था है, लाइट की व्यवस्था है, तो ये सारी चीजें भी हैं। और साथ में हमने जो एनवायरनमेंट देखा, जो मैंने पहले भी कहा कि मुझे सेफ लगा। जैसे घूम के हमसे कई बार होता है कि हम जाते हैं ना, हमें वो एरिया थोड़ा ठीक नहीं लगता कि नहीं यहाँ पे प्लेयर्स नहीं निकल सकते, वो उस हिसाब से मुझे ये यहाँ पे अच्छा लगा। तो यहाँ पे टूर्नामेंट और बहुत अच्छा हो सकता है, एक मतलब रिमार्केबल हो सकता है। छब्बीस स्टेट्स का हमारा एक्सपेक्टेशन है। लास्ट जूनियर नेशनल में चौबीस स्टेट्स ने पार्टिसिपेट किया था, तो इस साल हमारे साथ दो नए स्टेट्स जुड़े हैं, तो मुझे उम्मीद है कि पूरे छब्बीस स्टेट्स, और क्योंकि हम इसे एक प्रकार का मुंबई मानते हैं, तो मुंबई एक सबका सपना ही होता है, प्लेयर कहीं जाए ना जाए मुंबई जरूर आएंगे। <laughs>
सो स्पर्धा आपली सुरू होणार आहे अ, पाच तारखेला. चार तारखेला आपले सगळे प्लेयर्स जे आहेत ते रिपोर्टिंग करतील इथे. अ, सात तारखेला इव्हेंट संपेल. ओके, तीन दिवसाचा टोटल कार्यक्रम आहे. Actually three and half days you can say. पण आणि त्याच्यासाठी आम्ही जी ऑर्गनाईज, म्हणजे पहिले तर आपण त्यांचं राहण्याची व्यवस्था, सो राहण्याची व्यवस्था आम्ही आमच्या म्युन्सिपल्सचे जे हेड्स आहेत आणि आपले जे जितके पण लीडर्स आहेत आपल्या बदलापूरचे, त्यांनी सगळ्यांनी त्यांचा सपोर्ट दिलेला आहे की दॅट ते आपल्या जो सेंटर आहे ब्रिजच्या त्या साईडला, उल्हास नदीच्या साईडला, तर तिथे ते लोक आम्हाला स्टे देणार आहेत मुलांचं. आम्ही तिथे त्यांची पूर्ण तयारी करतोय. त्याच्या अगोदर पण तिथे आपले अ, दुसऱ्या गेमचे प्लेयर्स स्टेट लेवलला येऊन गेले होते आणि तिथे जे लागणारी बाकीची जी क्लिनिंग, मॅनेजिंग व्यवस्था आहे ते आपली अ, ते पूर्ण कंप्लीट होणार आहे. त्यांचा ट्रॅव्हल जो झाला, म्हणजे फ्रॉम the different state जे ते इथे येत आहेत तर ते ते त्यांच्या एक्सपेन्सहून येत आहेत, पण बदलापूरमध्ये त्यांचा जो ट्रॅव्हल आहे त्याचं पूर्ण अ, खर्च आणि पूर्ण अरेंजमेंट सेंट अँथनी शाळेकडून असेल. त्यांचं खाण्यापिण्याचं इथेच असेल इन this campus. तर even that is organized by Anthony's आणि जे स्पॉन्सर्स आहेत ते trophies, certificates, prizes distribution and जे बाकी सगळं आहे त्यासाठी आमचे अ, भरपूर स्पॉन्सर्स आहेत. इनफॅक्ट आमचे जी मुलं आहेत, आमची अलमनीज आहेत, I like to call in like Ayush, come.
So Ayush is our alumni of Saint Anthony आणि त्यांनी ओपन केला आहे अ, त्याचा स्वतःचा event management company with his friends, with entire team. तर कर्मन्य, सॉरी, Karmanya Events, and he is also a player, sports player.
Karmanya Karmanya.
पण त्याच्या टायमाला आपल्या इथे नॅशनल्स नव्हते झाले. सो त्यांचं असं होतं की that madam, आता आपल्या शाळेमध्ये होतंय तर why not we do it? What do you have to say about it? You can tell your arrangements.
I am really excited for this event. As a as a team player, I am be playing with all those teams. Like me group player आहे, ऑलवेज ट्राय करतो की सगळ्यांना सोबत घेऊन खेळायचं. तर पहिल्यांदा एवढी मोठी नॅशनल्स आमच्या स्कूलमध्ये होते आणि लहानपणापासून या शाळेत आहे, तर मला खूप प्राऊड वाटते या गोष्टीसाठी. आणि पहिल्यांदाच शाळेत होते म्हणल्यावर आम आमचे आम्ही जेवढे एक्सायटेड आहोत तेवढं मला वाटत नाही कुठल्याच टीम एक्सायटेड असतो. आणि ट्रॉफी जिंकायला तर ऑलवेज आम्ही रेडीच असतो.
अ, शाळेमधून आता सिलेक्शन चालू आहेत, तर आपल्या शाळेमधून कोण इव्हेंट या टीममध्ये, महाराष्ट्राच्या टीममध्ये सिलेक्ट झाले तर अजूनच धमाल होणार आहे, कारण अ, त्यांना बघण्यासाठी आम- आम- आपल्या शाळेला तीन दिवसची सुट्टी आहे. आमची दोन हजार मुलं इथेच अ, बसणार, इथेच राहणार आहेत. I feel that is the environment, म्हणजे full it is going to be like a big fair. आपल्या घरातलं लग्न समारंभ असतो ना, तसं आम्ही ह्या इव्हेंटला बघतोय. सो कुठल्याच गोष्टीचा आम्ही कमी पडू देणार नाही. हे सेंट अँथनी ऑर्गनाईज करते. ह्याच्या पु- पहिले पण आप- अ, सेंट अँथनीने नेहमीच ऑर्गनाईज केल्यात अशा मोठ्या मोठ्या इव्हेंट्स. याच्या अगोदर आम्ही चार हजार लोकांना आम- आपल्या शाळेमध्ये इव्हेंट मध्ये ऑर्गनाईज केलं होतं सात दिवसाचं. पण नॅशनल इव्हेंट बरोबर दुसरा कुठला इव्हेंट मिक्स नको व्हायला, कारण दुसऱ्या स्टेटची लोक येणार आहेत. तर त्यांचा मानपानचा जो परेड आहे पाच तारखेला, तो एकदम ग्लॅमरस आणि एकदम फुल ऑन असेल. म्हणजे आपण आता अ, मोठी गोष्ट ही वाटते की दॅट ना, जेव्हा बाहेरचे लोक येऊन बोलतात की बदलापूर सेफ आहे, म्हणजे ती मोठी गोष्ट झाली आता आपल्या बदलापूरला. आणि आपण सगळेच बदलापूरकर, मला माहिती आहे तुमच्यासोबत obviously all the reporters and the entire Badlapur, मला एवढं माहिती आहे की त्यांना welcome करायला रेडी आहेत सगळ्या नॅशनल प्लेयरांना. आणि तो पूर्ण कार्य you know the program, the कार्यक्रम दिसणार आहे ऑन फिफ्थ ऑफ डिसेंबर. पाच डिसेंबरला आपला एक मोठा रॅली परेड होणार आहे नॅशनलचा आणि nation collaborating with sports, dance and sport. ते तुम्हाला त्या दिवशी वन युनायटेड नेशन टुगेदर आपल्या सेंट अँथनीच्या स्टेजवर दिसायला भेटेल.